आषाढ महिन्यामधील दिव्यांची जी अमावस्या आहे ती कशा पद्धतीने आपण साजरी करावी याची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. ही जी दिव्यांची अमावस्या आहे ही तुमच्या जीवनामधली नकारात्मक ऊर्जा निघून जाण्याची अमावस्या आहे. ही अमावस्या म्हणजे येणारा जो श्रावण महिना आहे पवित्र, त्या श्रावण महिन्याचं स्वागत कसं करावं त्याची ही अमावस्या आहे. तुमच्या जीवनामधलं संकट सगळी दूर होण्याची ही अमावस्या आहे. आणि सगळ्यात विशेष महत्त्व म्हणजे पितरांचा त्रास कमी करणारी ही अमावस्या आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, ही आषाढ महिन्यातली दीप अमावस्या आहे, परंतु आपण पाहतोय बहुतेक लोकांच्या तोंडामध्ये हा शब्द आहे की ही गटारी अमावस्या आहे, की आपल्या हिंदू धर्माला डाग लावण्याचं काम चाललंय हे सगळं. परंतु आपलं धर्मशास्त्राचा आपण अभ्यास केला आणि त्यावेळेला आपल्या मनाला फार वेदना होतात आणि विशेष म्हणजे आपल्या हिंदू धर्मातीलच लोक हे काम करतात. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं तर सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण आहे, की श्रावण महिन्यात प्रत्यक्ष देवादेव महादेव आणि माता पार्वती या पृथ्वी तलावरती असते. या महिन्यामध्ये मांसाहार टाळला जातो, देवाची पूजा केली जाते, व्रत वैकल्य केलं जातं. प्रत्येक सोमवारी आपण उपास पकडतो, भगवान शिवशंकराच्या मंदिरात जातो, जल अर्पण करतो, असे अनेक उपाय केले जातात. तर याच्या पाठीमागं वैज्ञानिक दृष्टिकोनाने जर पाहिलं तर मित्रांनो, पूर्वी प्रचंड पाऊस पडत होता, त्यामुळे रोगराई होत होती आणि हे रोगराई टाळण्यासाठी खरं तर उपास हा एक उपाय आहे हो. आणि आपल्या शास्त्राने धर्माला धरून सांगितलंय अगदी. आणि आपलं शास्त्र देखील सांगते की चातुर्मास पाळा आणि या चातुर्मासामध्ये फक्त एक टाइम जेवण करा, म्हणजेच एक टाइम उपास. आणि हे विज्ञान देखील सांगते बघा, आरोग्यासाठी उपास हा आवश्यक आहे. आणि याच्यानंतर येणारा जो आपला महिना आहे तो पवित्र श्रावण. तर मित्रांनो, श्रावण महिन्याची सुरुवात ज्या अमावस्येबरोबर होते त्या अमावस्याला खरं तर दीप अमावस्या म्हणतात तो शास्त्रात. आणि अर्थात याच दिवशी घरातले सगळे दिवे, कंदील, समया, जे काही आपले जुने दिवे आहेत त्या सर्वांची मनोभावी पूजा करून पुरणाचे दिंडे बनवून उत्तम प्रकारे गोडाचं भोजन केलं जात होतं पूर्वी, आणि आजही लोक काही करतात. आणि दुसऱ्या दिवसापासून सुरू होणारा आपल्या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, दारू या सगळ्या गोष्टी टाळल्या जातात. आणि याचं एक मूळ कारण सुद्धा आहे. एक तर रोगराई पसरली जाते आणि रोगराई पसरण्याची शक्यता असते. तसंच मांसाहार आपल्या पचण्यासाठी जड असतो आणि या रोगराईच्या काळामध्ये जर आपण मांसाहार केला तर जनावरांना झालेले जे आजार आहेत ते माणसालाही होऊ शकतात. आणि तसेच मासे, प्राणी अशा जीवांचा हा प्रजननाचा काळ, आणि हा प्रजननाचा काळ असल्यामुळे विज्ञानाला शास्त्राची जोड देऊन मांसाहार वर्ज्य केला जातो. आणि इतकं मोठं धार्मिक आणि शास्त्रीय कारण असणारे आपले सण काही विशिष्ट विचारसरणी बाळगणारे लोकांनी हा अपप्रचार करण्यापाठीमागं कारण आहे बघा. धर्म या ठिकाणी बदनाम केला जातो. आता हेच पाहना, दीप अमावस्या हा शब्द सोडायचा, जीवन उज्ज्वल करणारा दिवस सोडायचा आणि गटारी हा शब्द आणायचा हो. कारण मित्रांनो, गटारी हा शब्द मूळ इंग्लिश आहे. आजही आपण पाहतो पुण्यासारख्या ठिकाणी, विद्येचं माहेरघर या पुण्यासारख्या ठिकाणी दिवे वाटायचं सोडून अनेक राजकारणी लोक त्या ठिकाणी मटण वाटतायत हो. आणि याच ठिकाणी मित्रांनो हिंदू धर्म, आपली संस्कृती संपवण्याचं काम चाललंय. तर जसा आपण स्वतःच्या आरोग्याचा विचार करतो तसा तुम्ही इतर प्राणीमात्रांचा सुद्धा विचार करावा आरोग्याचा. आणि त्यामुळं श्रावणामध्येच नव्हे तर कायमचंच खरं तर मांसाहार वर्ज्य करायला हवा. दारू पिणं, मांसाहार करणं यांनी काय आनंद मिळतो? तर मित्रांनो, मी त्यातला नाही, त्यामुळे मला माहीत नाही. पण जे खातात त्यांना आपण विरोध करू शकत नाही. परंतु मित्रांनो, खरंच 4 महिने किमान किंवा येणाऱ्या आपल्या श्रावण महिन्यात जरी आपण सगळं हे पाळलं ना, आपण दारू पिणं, मटण खाणं पाळलं ना, तरीसुद्धा उत्तम प्रकारे. आणि विशेष म्हणजे आपल्या दीप अमावस्येला आपण गटारे असं नामकरण केले बघा लोकांनी. आणि आपण जर असं म्हणू लागलो तर याचं एक वेगळं स्वरूप प्राप्त होईल. तर मित्रांनो, मुळातच गटारी नाही तर गतहारी असा आहे की ज्याचा मूळ अर्थ म्हणजे जाणे, जीवन, आहार म्हणजे गेलेलं जीवन. तर मित्रांनो, आता नव्याने सुरुवात आपल्याला करायची, दीप उजळून करायची आणि या नवीन पवित्र श्रावण महिन्याचं स्वागत करायचं, तेही दीप उजळून करायचं. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की दीप उत्सवाच्या दिवशी तुम्ही मांसाहार करू नका हो. आपला धर्म संस्कृती जपा. कोणी जर गटारी अमावस्या म्हणत असेल तर त्याला सांगा की गटारी नाही, गतहारी. ही दिव्यांची अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे. या दिवशी घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करा. लाल कापडावरती या ठिकाणी ठेवा आणि त्याला हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण करा त्या ठिकाणी. तर मित्रांनो, काही लोक हे दिवे आधी लावतात, परंतु तसं नाही. तुम्ही सगळे दिवे मांडा, याची पूजा करा आणि एकच समय देवापुढं लावणार ती प्रज्वलित करा. आणि ती विशेष म्हणजे तिळाच्या तेलानं तिची देखील पूजा करा. आणि ज्या वेळेला दीप हा सुस्थितीत येतो बघा, म्हणजे दीप चालू होतो, जसा त्याचा उजेड सर्वत्र पसरतो त्याचप्रमाणे आपल्या भविष्यामध्ये अंधकाराचा नायनाट होतो.
आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि त्या ठिकाणी जो दीप लावला त्या दिव्याला आपण प्रार्थना करा मनापासून अगदी. तुमच्या जीवनातली सगळी संकट दूर होतील. कारण मित्रांनो, दिवा हा सूर्याचा आहे. आजही आपण पाहतो एका दिव्यापासून हजारो दिवे आपण पेटवतो पुढे. त्यामुळे मित्रांनो, दिव्यामध्ये सूर्याचं तेज आहे. तुमच्या जीवनातली संकट सगळी दूर होतील. आणि अमावस्येचा दिवस म्हणजे पितरांचा दिवस. लक्षात ठेवा, तुमच्या वाडवडिलांनी जे आपल्यासाठी करून ठेवलंय त्यांची एक पुण्य आपल्या पाठीमाग असते. त्यामुळे फक्त या अमावस्या दिवशी त्यांचं तुम्ही स्मरण करा मनापासून. स्मरण, फक्त नाव घ्या की तुमचे अनंत उपकार आमच्यावरती आहेत. मित्रांनो, हा pitrudosh निघून जाईल, पळून जाईल. ज्या देवाची तुम्ही भक्ती करताय, कुठला का देव असाना, तुमचा देव, कोण काळूबाईची भक्ती करतं, कोण देव ज्योतिबाची करतं, कोण जेजुरीच्या खंडोबाची भक्ती करतं. मित्रांनो, त्या दिवशी तुमच्या देवाचं नामस्मरण करा, कुलदेवीचं नामस्मरण करा, कुलदेवाचं नामस्मरण करा. तुमचा सगळा pitrudosh नष्ट होऊन जाईल. वर्षभर केलेला भक्तीचं फळ मिळेल तुम्हाला ह्या अमावस्येच्या दिवशी. अशी ही अमावस्या आहे. आणि मित्रांनो, श्रावणाची सुरुवात अगदी भक्तिमय करा, पवित्र विचारानं करा आणि पवित्र आहारानं सुद्धा करा, सकारात्मक. या दिवशी मटण मच्छी खाऊ नका, लक्षात ठेवा. कारण दुसरा दिवस म्हणजे श्रावण आहे. प्रत्यक्षात भगवान शिवशंकर आणि माता पार्वती या ठिकाणी येणार आहेत. तो श्रावण महिना आहे पवित्र, त्यामुळे याची सुरुवात ही चांगलीच झाली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही दीप अमावस्या आपण नक्की साजरी करा. घरामध्ये दीप लावूनच साजरी करा. कारण हिंदू धर्माचा प्रत्येक सण आपण साजरा करतो, या प्रत्येक सणाच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा की विज्ञानाला सुद्धा पुरावा मिळतो या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माच्या सणांचा, संस्कृतीचा, सगळा म्हणजे विचारांचा. सुंदर अशी माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट आम्हाला ओम नमः शिवाय अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.